माझं नाव अक्षय नारायण पवार, राहणार मुरुम, तालुका फलटण, जिल्हा सातारा. माझा पुण्यामध्ये इव्हेंट मॅनेजमेंटचा व्यवसाय आहे. त्या तो व्यवसाय वाढवण्याकरता मी अ, अशोक किरप्पा भंडारी यांच्याकडून प्रतिमाह चार टक्के व्याजदराने पैसे घेतले होते व त्या मोबदल्यात त्यांना वडिलोपार्जित जमीन खरेदी वडिलोपार्जित जमीन अ, समजुतीचा करारनामा म्हणून अ, करून दिला. पण त्यांनी समजुतीचा करारनामा न करता त्याचा कुलमुखत्यार पत्र केलं व त्या कुलमुखत्यारदार पत्र पत्रा थ्रू त्यांना अ, खरेदी दस्त केला. अ, मी त्यांना प पहिल्या महिन्याचा मोबदला पंचवीस हजार रुपये त्यांच्या अकाउंटला पाठवले व दुसरा मोबदला त्यांना देता आला नाही. त्याबद्दल त्यांना माझी दोन चाकी गाडी घेऊन गेले. अ, हे सगळे अ, स- झाल्यानंतर मी हे ज- म्हणजे माझा गुन्हा अ, तक्रार अर्ज करण्यासाठी प- पोलीस फलटण पोलीस फलटण ग्रामीण पोलीस स्टेशनला या ठिकाणी गेलो असल्या तिथं माझा गुन्हा नोंदवला नाही. जो तिथं गुन गुन्हा नोंदवला नसल्यामुळे मी अ, प सातारा येथील एस पी ऑफिस येथे गेलो. तिथेही मला सांगितले की दोन दिवस चौकशी करून तुमचा गुन्हा नोंदवून घेण्यास सांगतो, पण तसे काय झाले नाही. त्यानंतर मग मी अ, असं येणाऱ्या पंधरा ऑगस्ट रोजी अ, आत्म आत्मदहन करण्याचा निर्णय सहकुटुंब यांनी घेतला आहे.
कॉमर्स क्षेत्रातील विद्यार्थ्यांसाठी सुवर्ण संधी.
सर्टिफाईड अकाउंटंट कोर्स आता कॉलेजला असतानाच बना professional accountant. Sunshine International Institute of Commerce आपल्यासाठी घेऊन येत आहे प्रॅक्टिकल बेस कोर्स, शंभर टक्के जॉब गॅरंटीसह ऑन स्टॅम्प पेपर.
या कोर्समध्ये G S T theory plus return filing practical,
Tally Prime accounting software,
income tax basics,
Excel अकाउंटिंगसाठी आवश्यक skills,
finalisation of accounts, bank reconciliation
आणि बरेच काही. याच्याबरोबर अनेक फायदे देखील, जसे की शंभर टक्के job guarantee on stamp paper,
अनुभवी ट्रेनर्सकडून शंभर टक्के प्रॅक्टिकल ट्रेनिंग,
कोर्स पूर्ण झाल्यावर प्रमाणपत्र,
नोकरीसाठी प्लेसमेंट सहाय्य.
नोकरीची खात्री, प्रॅक्टिकल कौशल्य आणि प्रोफेशनल भविष्य यासाठी आजच नाव नोंदवा.
Sunshine International Institute of Commerce, Varad Plaza, Baramati बँकेच्या वर, नारळी बाग, फलटण, जिल्हा सातारा.
अधिक माहितीसाठी संपर्क सत्याहत्तर शहात्तर सत्त्याण्णव सत्याऐंशी शेहेचाळीस किंवा सत्याहत्तर अकरा शहाऐंशी अडुसष्ट अडुसष्ट.